KHARDA श्री क्षेत्र सिताराम गड येथे आषाढी यात्रेनिमित्त भाविकांनी केली गर्दी. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा श्री क्षेत्र सिताराम गड येथे भाविक भक्तांनी खूप मोठी गर्दी केली. प्रति पंढरपूर म्हणून ओळखले जाणारे सिताराम गडावर आषाढी एकादशीच्या दिवशी खूप लांबून पर राज्यातून भाविक भक्त येतात. सिताराम बाबांना मानणारा वर्ग खूप मोठा असून दरवर्षी या ठिकाणी भाविक भक्त येतात.
हे पंढरीच्या पांडुरंगा, सावळ्या विठ्ठला, देह माझा तुझ्यामध्ये दंगला दंगला. हे पंढरीच्या पांडुरंगा, सावळ्या विठ्ठला, देह माझा तुझ्यामध्ये दंगला दंगला. मनी आता एकच ध्यास, तुझ्या भेटीची आस. ओ मनी आता एकच ध्यास, तुझ्या भेटीची आस. विठ्ठल विठ्ठल पांडुरंग, जय हरी विठ्ठल पांडुरंग. विठ्ठल विठ्ठल पांडुरंग, जय हरी विठ्ठल पांडुरंग.